नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील पेंढेफळ धरणावरती. तर आपण जाणून घेणार बाबा, जलसिंचनचे कांबळे साहेब आता सध्या सातवा दिवस उपोषणाचा तर आलेले आहेत का बा, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत का बा, जे आज सातवा दिवस आहे तर आज कांबळे सर आलेले आहे. तर बा हे उपोषण करीत सकाळपासून त्यांचा आज इशारा होता का 2 वाजेपासून जे पाण्यामध्ये थांबलेले आहे. तर आपण कांबळे साहेब, पहिला आपला परिचय द्या.
मी उपविभागीय जलसंधारण अधिकारी, जिल्हा परिषद लघु पाटबंधारे उपविभाग, वैजापूर.
आता आपण इथं आलात का बा, या असं हे उपोषण करते की यांची मागणी आहे का ज्या अवैधरित्या ज्या मोटरी आहे, तर या मोटरीच्या संदर्भात आपण घटनास्थळी आलेले आहात, तर आपण काय करू शकता बा?
कालही व्हिजिट दिली आम्ही. परवा पण आमचा ऑफिसचा कर्मचारी येऊन विनंती केली की बाबा आम्ही हे मोटारी जप्त करायची कारवाई आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडून परवानगी घेऊन करू, त्यामुळे उपोषण मागे घ्या म्हणून त्यांना 2-3 दिवसापासून आम्ही विनंती करत आहोत. तर ते कारवाई आज चालू झालेली आहे.
मी उपोषण कर्त्यांची आता हे चौथा भाग लावून राहिलो, तर या संदर्भात उपोषणकर्त्यांची अशी मागणी आहे का बा जोपर्यंत का बा अवैधरीती या मोटरी आहे, या मोटरी ताब्यात घेतल्याशिवाय, त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय तर आम्ही ह्या पाण्यातून निघणार नाही. तर आपण काय करू शकता?
नाही नाही, ऐका, त्या 4 दिवसापासून ह्या परिसरातील लाईट बंद करण्यात आलेली आहे, त्यामुळे ऑटोमॅटिक मोटारी बंद झालेली आहेत. आणि मोटारी जे बी असतील आता ते काही लोकांनी काढून पण नेलेले आहेत मोटारी त्यांच्या, तर ते बंद केलेले आहेत पाणी उपसा.
नाही, तुम्ही डीप्या बंद केलेले तर बा का बा त्यांनी सुद्धा बघा असा आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. तर आज बी ते डीपीवर जाऊन तिथं आयुष्यात डबडे घेऊन बसलेले आहात. पण आपण काय करू शकता बा या उपोषण कार्यकर्ता आणि त्यांच्याकरता यांचा मार्ग तुम्ही कसा मार्गी लावशाल?
नाही, ह्या परिसराची पाण्या सरकारच्या आजूबाजूची लाईट सगळी बंद करण्यात आलेली आहे आणि ती बंद राहील आता. त्याच्यामुळे मोटारी टाकले तरी लाईटच नसल्यामुळे मोटारीचा काही उपयोग होणार नाही टाकून, आणि टाकणार नाही लोकांनी, त्यांना सूचना पण दिलेली आहे, नोटिसा पण काढलेली आहेत.
तुम्ही जलसिंचनचे जबाबदार व्यक्ती आहात. आता तुमच्या धरणावरती अवैधरित्या ज्या मोटरी चालू आहे तर या संदर्भात आता तुम्ही तुरंत आता तुम्ही घटनास्थळी आलेले आहात, तर आता तुम्ही काय ऍक्शन घेऊ शकता? आता तुम्ही इथं आले या टायमाला,
या टायमाला ॲक्शन काय, तहसीलदार साहेबांनी जी मोटारी आहेत ते गावकऱ्याच्या मदतीने काढून जमा करायला सांगितले, त्या आम्ही काढून जमा करू.
आता करणार का त्यांच्या मोटरी जप्त करून आणि कारवाई करणार?
हो, असल्या तर आम्ही काढणार आहे मोटारी आता. त्या त्याच हिशोबाने आम्ही तलावावर आणू.
खरंच का कांबळे साहेबांनी आज सांगितलंय का बा ज्या मोटरी आहे का बा त्या त्या काढून आम्ही जप्त करणार आहे आणि त्या योग्य ते कारवाई त्यांच्यावर केल्या जाईल. मी K,B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, पेंढेफळ.
ती परवानगी आल्यास पाझर तलावातील पाणी कमी झाल्यास विहिरी बुजवण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात येईल. करिता जलसमाधी आंदोलन थांबवण्यात यावे ही विनंती. हा, तुम्हाला मान्य आहे का ते साहेबांसमोर सांगा. साहेब पुढे या.
परवानगी कधी येईल आम्हाला ते सांगा. का की मागच्या वर्षी तुम्ही आदेश दिले यांना मोटरी काढा.
हे मागच्या वर्षी हे नव्हतं.
पुढे बोलता यांना.
त्यांना आपण सगळे पोलीस स्टेशनला लेखी घेतलं, त्या त्याकडून पोलीस स्टेशनला आपण लेखी घेतलं होतं, आम्ही ह्या मोटारी टाकणार नाही इथून पुढे म्हणून.
ठीक आहे.
मग त्या उपर बी त्या लोकांना टाकलंय, ते त्यांच्यावर आता ती कारवाई होईलच.
ठीक आहे ना.
आहे का नाही? मग ती कारवाई होत राहील. आपण आता मोटारी काढू, तुम्ही या बाहेर.
ठीक आहे.
हा? कशाला कारवाई आता लगेच होत
अरे मोटरी काढून राहिले तेच कांबळे साहेब आता लगेच. या बाहेर या.
हा.
संध्याकाळी मोटर टाकताय.
हा, ते पाईप बाजूला काढून टाकू.
माहीत झाली फक्त तेव्हा नाही झाली.
हो साहेब, आम्हाला कोणाच्या
काही नाही, ते नंतर मग ते बिल थांबले होते, बिलामुळे त्यांना बंद केलं.
पहिले मी तुमच्या डिपार्टमेंटच्या माणसाला सांगितलं होतं, MSCB तर ऐकून घ्या.
हा हा.
हे बघा, आता त्या उपर बी लोक चोरून
ऐकून घ्या ना.
हा,
रात्री
ऐकून घ्या ना.
झाला ना, पहिले आधी बंद
लाईट लावलेले ना, बंद
अहो साहेब,
आमचा पाच पंचवीस झाला.
करण्याशिवाय पर्याय नाही ना.
आमचं म्हणणं ऐकून घ्या एकदा.
हा,
नाही, जरा अवघड होतं.
आमचं म्हणणं काय, एकतरी डीपी बंद करू नका, पण या साईडला जेवढ्या याच्या कडाला या साधे मोटर ज्या चालणारी लाईटच्या तारा आहे, ह्या तारा जर कधी MSCB
मग हा,
hello.
उतरवलं तर एकच डीपी बंद राहत नाही.
हा, तसं पत्र देऊ आपण त्यांना.
हा,
तुम्ही डीपी बंद करू राहिले, ते तिकडे डबडे घेताय, तुम्ही तिकडे डीपी चालू
हो, एक तारा काढायचं पत्र देऊ बस.
काय म्हणला?
करणार माहिती, ह्या मोटरी चालू करणार. त्याच्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ MSCB ला आदेश काढा का साईडच्या जेवढ्या तारा आहे मोटरी चालणार तेवढं खोला.
कोणत्या
चालेल,
काय कोणाची डीपी बंद करायचा अधिकार येतो आम्हाला?
सरळ बांधून द्या असेल जे का मग, म्हणजे निघायचं धाकणे राहायचं
तसं तसं आपण तहसीलदारला विनंती करू. आम्हाला तर ते काढता येत नाही.
असला देत असेल जाऊ दे, निघणार तर नाही म्हणा.
MSCB ला ते माझे तालुका दंडाधिकारी आहेत ते, त्यांच्या आदेशानं
आम्ही बाहेर येतोय,
हा,
ते MSCB ला कळवतील, आपण त्यांना कळवू.
तुम्ही आता आम्ही बाहेर येतोय मान्य आहे,
बरं
हो या
पण या मोटरी तुम्ही आता काढणार का?
बरं, चालेल, काय हरकत नाही. हा
हो, तुमच्याच मदतीने काढायचे.
आम्ही नाही येणार, तुमच्या डिपार्टमेंट आम्ही कोणाच्या
हा, ट्रक बंद केली विहिरीचं सोलरचं
हो,
मोटरीला हात लावणार नाही.
मोटरीचं
डिपार्टमेंटला नाही तर म्हणून तर नाही तर तवाच उचलून पोलीसवाले येत होते,
कुठला?
साहेब, मी काय म्हणतो?
पोलीस संरक्षणला आहेत.
हा, मग तो चालू कर, नाही तर मग तो जाईल ना पाईपलाईन फुटून मग.
पाटील साहेब होते गेल्या वर्षी.